अ पर्ण, तुही माय कुठे गेली रे?
बाहेर जायला वा आजी माई आई, काय पाहिजे तुले?
कुठे हिंडते का सांगा बापा, सरी गावभर हिंडतच राहते माय निरा. घरात तिचं जसं पाऊल नाही ठरत. कुठे गेली काय सांगा. अरे माय सुपारी सरली ना तो मायले परत दिवसपासून सांगलो म्या, मा पोरानं आणून दिलाय ना, पण हिनं कुकडे ठेवली तर देऊन नाही राहिली मले. मा पोरानं चार दिवस झाले आणून ठेवली आणि सांगलंय मले, मा सुपारी आणली तोय मायनं कुकडे घातली काय सांगा. आणि तिले काली म्हणलं ना माय सुपारी देव, हो म्हणे, आणि दिली नाही ना काही नाही. आता मी काय करू, मग सुपारी सरली ना.
काय झालं मा?
काय नाही झालं, त्या सुपारी आणून दिली ना या पुष्पीनं मला दिली नाही अजून. पाय आणि आता कुठे जाऊन बसला काय सांगा, तुला दिसली नाही का ती संध्याच्या घरी येशील ना नाही तर?
अशीन मग मला म्या पाहिलं नाही, असती मोहीनच्या घरी अशीन. अन सुपारी आणेला ना म्या, देईन ते तुले. तुला जोडची झाली का?
चार दिवस झाले माझाची सुपारी झाली. पुष्पीले मी म्हणून राहिली ना माझी सुपारी झाली, माझी सुपारी देवा, तो हो म्हणते आणि देत नाही ना काही नाही. हरवली अशी ना नाही तर.
मा सुपारी कायला हरवणार आहे ते? देईन, जीव दे दिले घरी मग माग. करे तू शाळेत नाही गेला का?
सकाळून मला लय पोट दुखत जाऊ बाबा, तुम्हाला माहित नाही का? चार खेप तुम्हाला संडासले जा वाटलं म्हणून मम्मी गेलो नाही ना.
अबी बदमासा, चार खेप तुला काय संडासले गेला अबी खोटे आहे? हा कुठे गेली तू माय? काल घरी ठेवलं तुला फुकटचा.
आईनं नाही ठेवलं, आजीनं ठेवलं. आजी म्हणे जाऊ नको शाळेत, पोट दुखू राहिलं.
ओय मनातच पोट दुखत जाय सकून तीन खेप संडासले गेला तो.
आई तू ना तू चार खेप म्हणती, तू तीन खेप म्हणतो, ते पोरग एकही खेप संडासले नाही गेलो ना. काल त्याला घरी ठेवलं तुम्ही का रे? गाडी आली नाही का आज?
गाडी येऊन गेली. आजी म्हणे राहू दे बाबू, तुला पोट दुखते तर जाऊ नको.
मा तुला माहित आहे ना तू नाटकं करती. हा ते शाळा कार्य पाडली.
अन काही नको सांगू, माना तू नाटक करते नाही, उलसक लेकरू त्याला नाटक करता येते. अन किती कुडमुड तोंड करून आलं माझं, म्हणे आजी मला लय पोट दुखून राहिलं म्हणे आज, तरी माझी आई मला शाळेत धाडते. हा काही बी लेकराचं पोट दुखून राहिलं, लेकराला बरं वाटत नाही तरी शाळेत धाडता. इतके का शिल्लक झाले का तुम्हाला लेकरं? हा शाळा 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 काही नाही बाबू, बाबू प्रणव जाय निजून राय जाय.
अहो आजी, हं, माझी आजीच चांगली आहे. उलसक सांगितलं की मला घरीच ठेवते. माझ्या आई बाबा मला शाळेतच धाडतात. हं, आता सकाळी अजून काहीतरी कारण सांगेल आणि सकाळी अजून घरी राहील.
बाबू नीज बाबा अंगावर घेऊन नीज. पोट बसलं का?
नाही ना आजी, उलसक उलसक दुखतेच.
पाय पाय लेकरू अजून म्हणते पोट दुखते. हा त्याच्या मायले तर काही फिकरच नाही. हा अ, तुली नाही, जा दवाखान्यात घेऊन जाय त्याले.
मा तू त्या पोट्ट्याच्या कमी नांदी लाग जरा, ते नाटकं करते. थांब, त्याचे पाय कडू शकतो, त्याचं पोट दुखून राहिलं नाही. हा सक्कावून त्याच्या मायनं डबा केला, त्याच्या पोया केल्या. मी जाऊन राहिलो वावरात, तर हे जेवलं ना, त्याचं पोट दुखून राहिलं, हे जेवलं असतं का?
मग लेकरू होय, लेकराला कळते काय? आणि तो त्याच्या बाईक मायला समजायला नाही पाहिजे का की लेकराचं पोट दुखून राहिलं का आले त्याला पोळी जेल द्या. हा भात टाकणं जीवावर अशी ना तिच्या. हा धरल्यान दिल्या पोया करून लेकराले. मला सांगती मी देती माय त्याला भात करून उलसा, पोट दुखून राहिलं लेकराले पोळी खाऊ घातली. काय करावं बाई या पुष्पीचं? काय झालं? काऊन पुष्पीच्या नावानं बोटा मोडणं चालू आहे?
का गो, त्याला घरी कोण ठेवलं?
मला सांगू नका, ते तुमची माय आणि तुमचं पोरग पायत राहा. माय तर कोणी ऐकतच नाही या घरात. उलसक हा ते पोरग तळाल उडते, आजी मा पोट दुखते, आणि आजी तू डा लोकायला ऐकत नाही. सात हत्तीचं बळ येते आजीले. बाई गाडी दारात आली, मा डबा बांधला, सर झालं त्या काट्याला म्हणून कपडे घाल, त्याचं अंग धुवून दिलं जबरदस्ती ना, तरी बाई ते जाऊ नाही दिलं तुमच्या आईनं. नाही म्हणे तेच पोट दुखून राहिलं, तू कोण त्याला शाळेत धाडून राहिली, आणि त्या पोराला तेच पाहिजे.
बापा रे, झोप यायले पुरते आता, नाही तर प्रणया तू रट्टे खातो. लवकर अंगावर चादर घेऊन झोपून राह. आता तो आली काही खेर नाही. आ, आई व, लय पोट दुखू राहिलं व, आई व, लय दुखू राहिलं व.
थांब, त्याला दवाखान्यात नेतो मी. चांगल्या दोन तीन सुया द्यायला लावतो त्या डॉक्टरले, मग त्याचं पोट बसते. पुष्पा दे बरं हे पाण्याची बाटल गिटल दे, मी त्याला दवाखान्यात घेऊन जातो. ठेवलं तर तरी ठेवतो त्याला, ऍडमिट ठेवतो, सलाईन लावा म्हणतो एखादं.
<laughs> हा न्या न्या, नाही त्याला दवाखान्यात न्या, लय पोट दुखून राहिलं त्याचं. दोन तीन सुया द्या म्हणा डॉक्टर, म्हणा इंजेक्शन दे म्हणा त्याला चांगलं, मग बशीन तर बशीन बाई पोट लय दुखून राहिलं पोराचं पोट, घेऊन जा त्याला दवाखान्यात. माय म्हणून आम्ही लेकराचं पोट दुखून राहिलं सांगू माय, ने बाप्पा ने त्याला दवाखान्यात नेतो काय. मी तर सकवूनच म्हणून ना त्याच्या मायले, पोराला शाळेत धाडू नको, दवाखान्यात जाऊ दे. काय हो माय लेकराचं किती पोट दुखून राहिलं. शिळं पात खाऊ घातलं होतं का वा अपुष्पे? शिळं खाऊ घातलं होतं का मानात आले?
अरे बापा रे, आता दवाखान्यात जा लागते, डॉक्टर सुई देते. आता कसं करू, आता कसं करू मी? पोट दुखते असंही म्हणू शकत नाही, पोट नाही दुखत असंही म्हणू शकत नाही. पोट दुखते म्हटलं की बाबा आता दवाखान्यात नेतात, डॉक्टर मला सुई देईन. पण नाही दुखत म्हटलं की बाबा आता रट्टे देतात, शाळा पडली. कसं करू मी? आजीबा, आजीबा, मी दवाखान्यात नाही जात, मला भ्याव लागते.
कसा काऊन जात नाही दवाखान्यात? हा दवाखान्यात गेल्याशिवाय पोट कसं बसणार आहे? तुला पोट दुखून राहिलं ना? पुष्पा चल चल बरं दवाखान्यात, तू बी चल त्याला घेऊन चल, पकड त्याले. चांगलं डॉक्टर दोन तीन कोंबे द्यायला लावतो ठेवून त्याले, मग त्याचं पोटच बसते.
आजी, आजी, मी जात नाही दवाखान्यात.
अम्मा थांब रे थांब रे, हं, लेकराच्या मना मनानं घेत असतात. बाबू बाबू दवाखान्यात गेला की पोट बसते, पोट दुखून राहिलं ना महाराजाचं. तो मायनं शिळ खाऊ घातलं का तुले? हा डॉक्टरले सांग सांग, तो मायनं शिळ खाऊ घातलं का तुले? चटणी खाऊ घातली का तिनं? भाजी करणं जीवावर आलीशी ना तिच्या, तुला चटणी खाऊ घातली का तिनं? बाई बाई आजीले ते एक चान्स नाही सोडा वाटत मायले बोलायचा. हो म्या शिळ खाऊ घातलं त्याले, चटणी खाऊ घातल्या, बरणीभर चटणी वाटली तुमच्या नाताले खाऊ घातली.
आजी आजी मला पोट नाही दुखू राहिलं, आता मला दवाखान्यात नका नेऊ, डॉक्टर सुई देते.
हा खोट्या खोटं बोलला का तो बाप मारते तुला आता, पै पै लवकर.
बाबा बसलो मला पोट, मी दवाखान्यात नाही येत.
थांब तू थांब, कुठे पैसे थांब.
आजी बाबाले थांबव.
थांब रे तू, कुठे पैसे रे? हा
ऐ मागवे मागवे, काही नाही झालं नाताले. बाबा बसलं त्याचं पोट सकाळून दुखलं अशीन, आता बसलं. जाय जाय वावरात जाय, धंदा असेल तुला काही धंदा कर. अय पुष्पे जाय, त्याला काही ताटगीट वाढ जेवायले. उगाच मा नाताच्या नादी लागतात दोघाच्या दोघाही निरा उलसाक जीव त्याले निरा निरा सतावतात. माय बाई अभ्यास अभ्यास अभ्यास, शाळा शाळा, हं उलसक जीव आहे तो. जा जा तुमचा धंदा गिंदा करा काही असेल तर, मा नाताले करत राहतात नुसतं. बाबू अ बाबू ए तुमची आईच वाया गमावून राहिली त्याले निरा.
<laughs> जाऊ दे, लहानपणी मी असाच होतो, शाळेत जाणं भल्लं जीवारे माल्या. शांताबाई रोज शाळेत जात जाय आणि मला रोज दांगडू अशी शाळेत जायसाठी, असेच कारण शोधू मी. <laughs>
हा बापावरच झाला मग लेक, बाप तसा लेक अन मसाला एक.
का रे कुमार, साजरा बसेल आहेस, जाणत वाय बाबा पेरण्यावर गेले, जरा पेरणं आहे हा तर तिथं माणसाची कमीच पडते.
अ बाई दोन एकरच तर पेरणं आहे. आता दोन एकर पेरण्यासाठी का बाबा आणि मी सगळेच जण जाऊ का?
कमाल आहे रे तुली. आ एवढा मोठा पोरगा घरात बसेल आहेस आणि तुझा बाप पेरण्याच्या मागे हिंडते, तुला बरंच बरं वाटते रे. दोन एकर पेरणं आहे म्हणतो अजून तर तुझ्या म्हणायला पाहिजे मग बाबा राहू द्या, दोन ते एकर पेरा लागते, मी जातो आणि पेरून घेऊन येतो. हा तुला नाही होत ते, आणि तो बाबाला झाडतो मला म्हणतो अजून दोन एकर पेरणं आहे, दोघं दोघं काय जाऊ. हे तो बाबाला कोण नाही म्हटलं तुया की दोनच एकर पेरणं आहे बाबा, तुम्ही काल येता म्हणता म्हणत राहू द्या, मी जातो आणि पेरून आणतो.
हा आता अं, तुला माहित आहे ना हो, बाबाला तर कोणाच्या हातचं पटत नाही. अं, तेले तर वाटते मला काही येतच नाही, मी करतच नाही पद्धतशीर सगळं, तेच करतात, जते करते तेले करतात तर. अं, मी आता नाही जात, आता अंग धुतलं नाही.
धन्य आहे रे बापा कुमार, तोय खरंच धन्य आहे. अरे बापा आता लोक नाही, आता लोक भागलं, पण आता याच्या पुढे साजरं कामाधंद्याला लाग जरा. आता लग्न होऊन राहिलं, आता ते पोरगी येईन तर का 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 असा घरात बसेल राशीन का काय म्हणेन ती? हा काही कमावते धमावते का नाही म्हणेन पोरग काही.
मी पाहून राहिलो ना, जॉबचं पाहून राहिलो ना, नाही तर मी ट्युशन सुरू करतो यंदापासून.
ह भल्ला गेला ट्युशन सुरू करणारा, जॉबचं पाहिजे. अरे तू कुठे टिकतं रे एका जागेवर? तुले दिला सारं लय याच्यासारखं पाहिजे. तुले मेहनत येते का तुझ्या जीवाले? आ बाबू, सुरुवातीला कुठे नोकरी करा लागते, काही करा लागते तर अं, किती यानं करा लागते. आणि तुले तर निरा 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 बापा सारं निरा असं हेच शिरायलेच पाहिजे निरा. हा तुले असं तर असं तसं तर जसं जमतच नाही. असाच पगार नाही, तसंच ढमका आहे न असंच ढमका आहे, अशानं थोडी होत असते कुमार. हा जरासं तरी टिकला असता हा तर चांगलं त्या पतसंस्थेत आता त्या अं, सदाशिवले अं, चांगला पगार झाला म्हणतात आता. हा परमनंट झाला म्हणतात तो, अन तू राहिला नाहीस.
काही नको ऐकत जाऊ ना बाई लोकांचं. पतसंस्थेत कोणी परमनंट होत असते काय? काही नाही ते तोही दोन चार वर्ष काम करेन आणि ते सोळाच लागते. अहो, आपण नाही सोडलं तर ते सोडतात. मग ते काहीतरी आहे ते, त्याच्यापेक्षा थांबणं. मी जंगला चांगला उच्चाच हात टाकतो ना जरसं. हे काय हो थुतुर मुतुर थुतुर मुतुर, ह्याच्यात मजा नाही. आता मी काहीतरी चांगलाच विचार करून राहिलो. हे असं हे पुरत नाही. हे शेती बेतीच्या भरोश्यावर कोण बसणार आहे हो? मी पाहतो ना, यंदापासून ट्युशनच सुरू करतो. नाही तर एखादी अं, खोली गेली घेतो कोणाची भाड्यानं, नाही तर पाहतो काही मस्त ट्युशन सुरू करतो.
अकोला ट्युशनाची कमी आहे का? कोणीच जाईन तुला जवळ ट्युशन घ्यायला?
हाय असं हा तुम्ही लोक काय करायच्या पहिलेच नक लावता. अहो करतो ना मी, येतात ना का सारे सारे का एका दमानं मोठेच झाले काय? जे मोठे मोठे ट्युशनवाले आहेत ना, त्यांनी पहिले लहानातूनच सुरुवात केली, ती थोड्यातूनच सुरुवात केली म्हणून तेवढे मोठे झाले. पण तुम्हाला तसं वाटते की बस नुसतं मले अं, हे करत राहता.
आता कुठे चालला? काय करा बाई या पोराचं.
अरे जनार्दन, ये ना रे, चहा पिऊ ना, ये ना. अरे ये ना, चहा पिऊ ना. चाजरं झालं पेरणं आहे ना, बरं झालं गड्या उगाड दिली, नाही तर मी तर म्हणू काय सांगा दोन चक्कर अटकते का. <laughs> अरे बा लय मागं जाते ना मग, गेलो बावर बातच तयार होते ना, हे होतच नाही मग असं होते ना. <laughs> मागच्या साली पाहिलं नाही काय, आखर मागच्या मागच राहिलो मग असं होते ना. पण आज भरले का उगाड भेटली जाय तिकडे बा, तो आला ट्रॅक्टर वेळेवर मला भेटला म्हणून मला पेरणं झालं. सांग, एका घंट्याचं काम होतं, पण किती डोक्षले का राहिलो राहिलो पेरणं राहिलो पेरणं राहिलो असं राहते ना. झालं एकदा तर जाय तिकडे. ये चहा पिऊ.
नाही नाही भाऊ, आता नाही येत, मी जातो घरी आता. <laughs> चहा काय आता चालूच राहते. अन राहू दे, मला जा लागते इकडे. हो बाबा, सहा एकर पेरणं आहे मला. <laughs>
बर बर, लागेल आहे नाही. <laughs> हो बा, बरं ठीक आहे. पैसे तुला संध्याकाळी देतो मी.
डिझेल पुरते द्या लागत होते, मग बाकीचे एका बरं हिशोब करू संध्याकाळी. दोन हजार देऊन द्या डिझेलले.
आलं बाई पेरणं घरी झालं वाटते माय.
बर बर, हे घे मग. हो चालते, घे दोन घे. संध्याकाळी या संध्याकाळी हिशोब करून टाकू.
चाल बाई, पाणी ठेवतो आणि चहा ठेवतो त्याले. पेरण्याहून आला माणूस.
वहिनी, भाऊ कुठे आहेत?
हा अमाय तरीच तर आहे दारातच तर आता सध्याच तर त्या जनार्दन भाऊ संग बोलून राहिले ते. पेरणं होतं ना, पेरणं पेरून आले ना, दारातच तर आहेत तर ती.
नाही, मी पाहिलं आता.
सांग काय करावं मग, आता सध्या झाले ना घरी ते काय होतं <laughs> ते काय ते बोलून राहिले तर ते.
अरे मला ध्यानच नाही, मी बसत असं घरातच आलो. <laughs> अरे भाऊ, भाऊ म्हटलं ते आपलं बियाची सोय लागेल का? काही पाहिजे होते राजू पाच सहाशे रुपये.
पाच सहाशे रुपयात कोणतं बी आणतो रे तू?
<laughs> आता तुम्हाला जर पाच हजार म्हटलं तुम्ही देसान का बुवा? हा, म्हणून चालू आहे आता दोघा तिघायले मागणं. ते आता अं, बियासाठी मा वावर निघालो नाही राजू, थापडलं ते. हो, पुरी पराठी थापडली. मग आता उलाळून गाडी कर लागते मला. आता वखरतो आणि डबल पेरतो. म्हटलं बियाची सोय लावा. आता कसं आहे, बी किती महाग आहे, पण आता थापटल्याच्या मला पेराच लागते राजू. काम फसलं मला. त्या रोजी पेरलं ना मंगळवारी, आणि बद बद पाणी आलं त्याच्यावर, ते काय धापटलं का काय काय सांगा राजू, काहीच नाही निघालं. आता काय करता, उकरतो आणि आता डबल पेरतो बा.
अरे अरे निघालो नाही का रे? अरे हो का रे? आता पेऱ्या पाच तुले का नाहीत, तीन देतो गड्या. हा पेऱ्याचं आता बियाचं म्हणून राहिला तर तीन देतो. तुला तर माहिती आहे आता लग्नाचं काम आहे, जरासं पैशाचं आपलं चणचण आहे जरासं. <laughs> तर तीन हजार देतो ना, दोनाची लाव तू सोय.
अन चालते भाऊ, चालते, फार चांगलं भाऊ. तीन लय मग दोनदाची लावतो मी सोय. ते काय आता बा, आता डबलची पेरणी म्हटली की तिथं हायच आता सांगा, तर ट्रॅक्टरवाला उधार राहते. अन पहिले असतं पेरण्याच्या मी त्याला पैसे दिले नाहीत भाऊ, ते उकरून आता मला दुसरं पेर लागते. आता काय म्हणून आता सांगा आता. हा, <laughs> तर काय आता त्याच्यानं आता मला सोय तर लावाच लागते बा आता, असो का नसो.
पाय व माय सांग बाई, याच वर निघालो नाही का या माणसानं तर बाई लयच घाई केली बाई आमच्या घरी पेऱ्याची. आमचं इथं मला वाटतं मंगळवारचंच आहे वाटते बाई. बाई सांग बाई आता काय करावं तर. का हो आपलं तर मंगळवारचंच आहे व पेरणं.
नाही बा वहिनी, तुमचं सोयाबीन मस्त निघालं, सकाळून चालतं मी तिकून, मस्त निघालं तुमचं तर बापा, ताशी लागलं ते. माझ्या पराठी पेरली तर काय झालं मला काय सांगा, निघालच नाही राजू, काही दिसूनही नाही राहिली, निघाली नाही, काहीच नाही असं. आता वाट नाही पाहायला पुरत ना, आता वाट पाहिलं तर लय लंब काम जाईल. मग आता ते वखरून टाकतो, डबल पेरतो आता.
हो आठ दिवसाच्या वर झाले ना, निघायचं असलं तर बाबू तिसऱ्या चौथ्या दिवशीच निघते. बरं अय ते अलमारी तीन हजार रुपये ठेवायला आणव ते.
बरं चल बाई सांग माय, पेरलंय नाही उलांगळा. काय बाई शेतकऱ्याची गती तर त्यालाच माहीत असते व माय, खरं ना. पहिल्याच पेऱ्याची सोय नाही आणि ते आता उलंडलं, आता दुसरं ते वखरान दुसरं बी जमा करा लोकायले पैसे मागून आणि पेरा. काय बापा देवा, किती त्या शेतकऱ्याची तू निरा निरा परीक्षाच पाहत बापा. आणि एवढा आटापिटा करून पेरू नाही, पुढे भाव भेटते का नाही भेटत ते देव जाणे. कमाल आहे बाई व खरंच व माय.